नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे दुसरे प्रकरण नोकरी हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्णपणे काल्पनिक असून यातील व्यक्ती, स्थळे आणि घटना यांचा कोणत्याही व्यक्ती, स्थळे आणि घटनांशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. मिळाली नोकरी? नीताने विचारले. अर्थातच. खात्री नसती तर मी गेलोच नसतो. ठीक आहे, मग केव्हापासून बोलावलं आहे? आज संध्याकाळी 6पासून. सॉरी, मला त्याच्याबरोबर 24 तास राहणे भाग आहे. म्हणजे तू इथून जाणार? इलाज नाही. पण तो माणूस कोण आहे? त्याला एवढी अंगरक्षकाची गरज का आहे? त्याचा धंदा काय आहे? अगं हो हो, एकदम किती प्रश्न. तो एक हिऱ्यांचा व्यापारी आहे. त्याच्याजवळ एक बटबटीत जांभळा कोट आहे. शिवाय तो अगदीच गिधाडासारखा दिसतो. धंदा अजून कळला नाही, पण छुपा असावा. छुप्या धंद्यात अंगरक्षक हवाच नाही का? पवन, अजून पण विचार कर, जायलाच हवं का? म्हणजे काय? ही काय माझी बॅग पण भरून झाली. तिच्या डोळ्यात लगेच पाणी आलं. हीच रडारड मला नको होती. नीताची घालमेल पण मला कळत होती. अगे वेडाबाई, जमेल तसा मी येईनच. आता जरा शहाण्यासारखी मला चहा करून दे बरं. नीता चहा करण्याकरता आत गेली आणि मी बाहेर पडलो. संध्याकाळी 6 वाजता मी परत राकेशच्या ऑफिसमध्ये हजर झालो. आशा जोरजोरात टायपिंग करत होती. तिची बोटे कीबोर्डवर स्टेनगनसारखे चालत होती. थोडा वेळ थांब, राकेश मीटिंगमध्ये आहे. हीच वेळ होती तिला दाखवायला की मी ऑर्डर्स राकेशकडून घेणार, तिच्याकडून नाही. मी सरळ आत घुसलो. ऑफिस पूर्ण सिगरेटच्या धुराने भरले होतं. राकेशसमोर एक कोल्ह्यासारखे तोंड असलेला माणूस बसला होता. दोघांच्यामध्ये टेबलावर हिरे पडले होते. मला बघताच तो माणूस उठला.
उणापुरा 5.75 फूट उंच असेल तो. काही गरज नसताना त्याने मला एक ठोसा मारायला हात उगारला. त्याचा हात माझ्या चेहऱ्याजवळ पोचण्यापूर्वीच मी माझा सुप्रसिद्ध ठोसा त्याच्या नाकावर बसवून तो कोपऱ्यात जाऊन पडला. राकेश, तुझ्या मित्रांना जरा समजावून सांग, उगीच ठोसेबाजी करू नका म्हणावं. त्यानंतर आयुष्यात मी कधीही हिरे बघितले नाहीत. आपला मित्र शुद्धीवर यायच्या आत निघायची राकेशला घाई होती. त्याने मला गाडी आणायला पिटाळलं. मी गाडी मुख्य गेटपाशी आणली. राकेशची गाडी म्हणजे जुनी पुराणी फियाट होती. तिची दशा पण ऑफिससारखीच होती. वर्षापूर्वी तिला पुसली असेल तर असेल. ड्रायव्हरची सीट जरा ठीक होती, बाकीच्याचा स्पंज निघाला होता. अमरबाग, दलपत रोड, राकेश म्हणाला. हा तर एकदम उपनगरातला भाग, अविकसित म्हणाला तरी चालेल. तरी पण मला राकेश कोट्यधीश असल्याची खात्री होती, कारण आशाच्या हातातली हिरेजडित अंगठी कितीही दामटली तरी कार 70च्या वर जायला तयार नव्हती. राकेश, तू नवीन कार घ्यायला पाहिजे. हिच्यात काय वाईट आहे? आपण हीच वापरणार आहे का? तसं असलं तर मी जरा ठीकठाक करून आणतो. काही गरज नाही. काय करायचे ते शनिवारी कर. यापेक्षा आपण लोकलने लवकर पोचू. मला घाई नाही. एव्हाना आम्ही शहरातल्या गर्दीबाहेर आलो होतो. अचानक तो म्हणाला, तू रमणला चांगलंच लोळवलं, पण चूक तुझी होती. असेल, मी काय म्हणून त्याचा मार खाऊ? तेही खरंच म्हणा, पण झाले ते चांगलंच झालं. ही गोष्ट सगळीकडे होईल आणि मला त्याचा फायदाच होईल. मला फक्त तू आशाला मला काही ऑर्डर देऊ नको एवढंच सांग. बॉस मी आहे, आशा नाही. मग ठीक आहे. थोडा वेळ दोघंही काहीच बोललो नाही. नंतर तोच म्हणाला, आशाला मी सांगेल, पण माझ्या बायकोची गोष्ट थोडी वेगळी पडते. तिला या घटनेबद्दल काही सांगू नको. मला काय करायचं आहे? नाही, ती उगाच काळजी करेल म्हणून सांगितलं. ती पण आशासारखीच लठ्ठंबरती नसो, मी मनात म्हणालो. नाही म्हणजे मला एवढ्या 3 धमक्यांची पत्र मिळाली तेव्हापासून ती सारखी काळजीत असते म्हणून सांगितलं. असं आहे तर, म्हणून अंगरक्षक पाहिजे का? मग बरोबर आहे. राकेश, ती पत्र मला बघायला मिळतील? हो, घरी गेल्यावर देतो. एव्हाना एअरपोर्ट मागे गेला होता. फार्म हाऊसेस दिसू लागली होती. त्यातल्या शेवटच्या फार्म हाऊसजवळ पोचताच राकेश म्हणाला, हेच ते सायंतारा. रात्रीच्या अंधारात नीटसं दिसत नव्हतं. मी गेटपाशी थांबलो. खाली उतरून गेट उघडलं. गॅरेज डावीकडे आहे असे म्हणून राकेश घरात गेला. मी गाडी गॅरेजमध्ये लावली. लाईट बंद करताना तो कोट परत चमकलाच.
घर जुने पुराणे आणि दुमजली होते, अर्थात कुरूप. हॉलमध्ये लाईट लागल्याचे दिसले. मी आत जाण्याकरता थोडा जास्तच वेळ घेतला. म्हटलं, मी आल्याचं बायकोला सांगण्यासाठी राकेशला थोडा वेळ देऊया. मी सुटकेस ठेवून आत गेलो. राकेश एकटाच होता. ये, तुला खोली दाखवतो. मी त्याच्या मागे गेलो. जिना चढल्यावर 4 खोल्यानंतर तो थांबला आणि म्हणाला, रूम साधीच आहे. साधी नव्हे, रूम लहान होती. एक कॉट, एक खुर्ची, टेबल, अजून काय? काही नाही. माझा साध्या राहणीमानावर विश्वास आहे. माझा नाही, मी अर्थात मनात. आवडली नाही? दुसरी सोय येईपर्यंत चालेल. तू आरामात राहा, मजेत राहा. ऐकायला बरं वाटतं. ती म्हणते तुला दुसरी रूम नाही द्यायची. का? बाकीच्या चांगल्या आहेत म्हणून? नाही, ही गेस्ट रूम आहे. जाऊ दे राकेश, थोडा तुमचा परिचय वाढला की तीच तुला आग्रह करेल. या बायका म्हणजे तुला तर कल्पना असेलच. जरा लवकर परिचय वाढला तर बरं होईल. माझ्या लक्षात आलं की राकेशला ही जुगलबंदी काही फारशी आवडत नाही आहे, म्हणून मी विषय बदलला. मला वॉशरूमला जायचं आहे. जरूर जा, फ्रेश हो. आणि हो, माझ्या जेवणाचं काय? माझ्याबरोबरच 10 मिनिटांनी ये. कुठे? किचनमध्ये का? त्याला प्रश्न न आवडल्याचे मला जाणवले. नाही रे बाबा, आमच्याबरोबरच डायनिंग रूममध्ये. तुझ्या बायकोला ते चालेल का? हे असलं बोलणं मला आवडत नाही. बरोबर आहे, पण माझ्यामुळे तुमच्यात भांडण नको म्हणून विचारलं. त्याने माझ्याकडे जरा चिडक्या नजरेनंच बघितलं आणि तो डायनिंग रूमकडे गेला. थोडा वेळ मी आजूबाजूचं निरीक्षण केलं. आजूबाजूच्या तीनही प्रशस्त रूम बघितल्या. मी त्यातलीच एक लवकरच वापरणार होतो. 10 मिनिटांनी मी डायनिंग रूममध्ये गेलो. थंडी जरा जास्तच होती. डायनिंग रूम आणि हॉल एकत्र होते. जुन्या पद्धतीचे घर होते. राकेश अर्थात जुनी गोष्ट बदलणार नव्हता. तेथील नजरेत भरणारी सर्वात मोठी वस्तू म्हणजे तिथे असणारा डायनिंग टेबल. 14 लोक आरामात बसू शकतील असा सुंदर महागनी लाकडाचा तो टेबल होता. तो बघितल्याबरोबर माझी परत एकदा खात्री पटली की राकेश चांगलाच गब्बर आहे, पण दाखवत नाही. टेबलाच्या एका कोपऱ्यात राकेश बसला होता. ये पवन. समोर 3 माणसाकरता ताटे वाढलेली दिसली. एक ताट जरा दूरच वाढलेले दिसत होते. नवागताचे इथे स्वागत नव्हते हे सूचकतेने दाखवलं होतं. मी कुठे बसू? बस येथे. त्याने चमच्यानेच जवळचं ताट दाखवलं. मॅडम करता थांबायचं?
तिला वेळ आहे, आपण सुरू करूया. जेवण खरंच छान होतं. मी त्याला तसं सांगितलं. त्याला आनंद झाल्याचं स्पष्ट दिसत होतं. अरे सर्व घरचं आहे, जेवण सुरेखच आहे. तेवढ्यात दार उघडलं आणि ती आली. तो क्षण मी जन्मात विसरणार नाही. बरे वाईट चांगले असे अनेक क्षण मी अनुभवले आहेत, पण डोके गरगरणारा तो क्षण विसरणे केवळ अशक्य. नुसते तिला बघितल्यावरच माझे रक्त गरम झाले. जसा काही 200 वोल्टचा झटका बसल्याप्रमाणे वाटलं. काही क्षणापूर्वी मी फक्त जेवणावर ताव मारण्याचा विचार करत होतो, पण आता मात्र माझ्यातला पशु जागा झाल्याचं मला जाणवलं. आकर्षक कमनीयता आणि सुरेख डोळे एवढे सोडल्यास तिच्यात उत्तेजित होण्यासारखं खरं म्हणजे काही नव्हतं. तिला फार उंच म्हणता येणार आलं नसतं आणि तिचे केसही तांबूस होते, पण त्या तांबूसपणाला एक विशेषच लकाकी होती. तिचे डोळे निळे असून त्यामुळे तिच्या चेहऱ्याला विशेषच गोडवा आला होता. तिला बघताच नीताची मूर्ती माझ्या मनातून वितळायला सुरुवात झाली. तिच्यामध्ये नक्की असं काय होतं की त्यामुळे माझी अशी अवस्था झाली हे सांगणं कठीण आहे, पण असं झालं खरं. एकाएकी माझी खाण्यावरची वासनाच उडाली. कसंबसं जेवण झाल्यावर राकेशने माझी ओळख करून दिली. एक तिरस्कारयुक्त कटाक्ष टाकण्यापलीकडे तिने लक्ष पण दिलं नाही. जेवणाच्या आनंदापुढे राकेशचं कशाहीकडे लक्ष नव्हतं. तुला बुद्धिबळ खेळता येतं? थोडंफार. खेळायचं का? हो, दोन डाव टाकू. त्याने आतल्या खोलीतून एक सुरेख हस्तिदंती बुद्धिबळाचा पट आणला. वडिलोपार्जित आहे, वाटतोच आहे. माझी अवस्था त्याच्या लक्षात येऊ नये म्हणून तो सोंगट्या काढत असताना मी खिडकीपाशी जाऊन बाहेर बघू लागलो. चल सुरू करूया, तो म्हणाला. तेवढ्यात लाईट गेले आणि दार उघडून ती आत आली आणि रागात म्हणाली, लाईट बोर्ड दुरुस्त करायला सांगून महिना झाला, सारखा फ्यूज जातोय. उद्या करतो, आता तूच फ्यूज बदल. छान, घरात दोन पुरुष असताना मला फ्यूज बदलावा लागणार. राकेश, मी बदलतो. राकेशने एकदा माझ्याकडे निरखून पाहिलं. आशाचं पण न ऐकणारा हा आता याला काय झालं असं त्याला कदाचित वाटलं असेल. त्याकडे विशेष लक्ष न देता मी तिच्यामागे स्विच बोर्डपर्यंत गेलो. तिथे बोर्डाकडे बोट दाखवून ती काही म्हणायच्या आत मी तिचा हात पकडला आणि तिला माझ्याकडे ओढलं. तितक्याच जोराने तिने तिचा हात सोडवून घेतला.
तुझा सर्व खटाटोप कशाकरता चालला आहे हे मी पूर्ण जाणून आहे, ती हिंस्त्रपणे म्हणाली आणि मी मुकाट्याने फ्यूज बदलला आणि राकेश समोर जाऊन बसलो. 10 मिनिटांनंतर राकेश म्हणाला, चेकमेट. मी खुर्चीतून उठलो, खुर्ची मागे सरकवली. नंतर तो मला म्हणाला, असं खेळल्यावर काय होणार? तुझं खरं तर खेळात काही लक्ष नव्हतं, तू यांत्रिकपणे खेळत होतास, पण तू याहून चांगला खेळू शकतोस. खरं कारण सांगितलं तर याची काय अवस्था होईल, मी नेहमीप्रमाणे मनातल्या मनात म्हणालो. बरं राकेश, मी जरा घरासमोर चक्कर टाकून येतो. त्याची काही गरज नाही. लक्षात ठेव, मी तुझा अंगरक्षक आहे, मला माझं काम करू दे. ठीक आहे, मी आता झोपतो. मॅडम पण यावेळेला झोपतात? नाही, ती वाचत बसतं. विचित्र सवय आहे. खरं आहे, असं म्हणून मी बाहेर पडलो. बाहेर जरा वारा गार होता. घर आणि परसदारामागील अडगळीच्या खोलीवरून नोकरांच्या खोलीकडे जाणारा एक लहानसा रस्ता एकदम सुनसान होता. मी त्या वाटेवरून एक फेरी मारायचं ठरवलं. अजून वरच्या मजल्यावरच्या खोलीत उजेड दिसत होता. खिडक्या मोठ्या होत्या आणि त्यांना पडदे पण नव्हते. राकेश त्याच्या खोलीत बसल्याचं स्पष्ट दिसत होतं. तिच्या खोलीच्या खालीच एक तकलादू शेड होती आणि तसंच एक शिडी पण होती. मी थोडं जुगाड करून शिडी तिच्या खिडकीपर्यंत येईल अशी ठेवली. चक्कर पूर्ण झाल्यावर मी परत एकदा बघितलं, तिच्या खोलीत उजेड होता. अजिबात आवाज न करता मी शिडीवर चढलो आणि खिडकीतून बघू लागलो. सैन्यात असताना तासन तास दबा धरून बसायची मला सवय होती. मी आसपास असून तिच्यावर लक्ष ठेवत आहे अशी तिला जाणीव झाली असावी अशी शंका मला चाटून गेली. ती ड्रेसिंग टेबलजवळ केस विंचरत बसली होती. 5 मिनिटे ती तेच करत होती. तेवढ्यात राकेश आत आला आणि जोरजोरात हातवारे करून रागाने काहीतरी बोलू लागला. बहुधा माझ्यासंबंधीच बोलत असावा. तिने काही उत्तर दिलं नाही. 5 मिनिटांनंतर राकेश आला तसा गेला आणि तिने दबा बंद केला. हे होते भास आभास या कादंबरीचे नोकरी हे दुसरे प्रकरण. हे प्रकरण कसं वाटलं हे कॉमेंट करून जरूर कळवा. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्याकरता Oviraj चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण योगीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळी समवेत
शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करीत आहे. धन्यवाद.